हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे सर्वांना.
आल्यानंतर बरीचशी नॉन मराठी जी मंडळी आहे हे या उपासना यज्ञाची मागणी करतात. तर आम्ही त्या वेळेला काय करायचं? तर काय करायचं म्हणजे उघड आहे, तो कार्य करायचाच आहे. नाही मग नंतर कसं, जसं काही वेळेला आपण आपल्या संस्कृतीबद्दल अपॉलॉजेटिक असतो, तसं कधी कधी या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा मंडळींच्या मनामध्ये विचार येतो की बाबा उपासना यज्ञ आपला मराठीमध्ये आहे, मग ते नॉन मराठी आहेत, मग कसं काय होईल, तिथे तो करायचा नाही करायचा आहे, नको नको जरा प्रार्थना हिंदीत घेऊया आणि मोकळं होऊया. तर हे करण्याची गरज नाही आहे. अगदी आवर्जून आणि हमखास हा उपासना यज्ञ करावा. त्याचं कारण असं की जसं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आपण ही आपली जी संस्कृतीतील जे विविध गोष्टी म्हणजे उदाहरणार्थ गायत्री मंत्र म्हणा किंवा आणखीन हनुमान चालीसा म्हणा किंवा जे काय आहे, ते जेव्हा जगाच्या पाठीवर म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यात कुठे जरी झाला तरी गायत्री मंत्र हा संस्कृतमध्ये म्हटला जातो, रशियामध्ये म्हटलं तरी ते संस्कृतमध्ये, आणि त्या ठिकाणी जेव्हा ते जप करतात हरे रामा हरे कृष्णा तेव्हा ते त्याच भाषेमध्ये जो कालीन संतरण उपशना उपनिषदामध्ये म्हणजे सद्गुरूंनीच आपल्याला प्रवचनात सांगितलेलं आहे की कालीसंतरण उपनिषदामध्ये जो जप की हरे राम हरे राम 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 हरे हरे, तो भगवान विष्णू म्हणजे नारदाला जो सांगितला तो मंत्र जेव्हा कुठेही जपतात तेव्हा ते त्याच भाषेत तिकडे म्हणजे आपल्या या ओरिजिनल भाषेत जपत असतात. किंवा जर हनुमान चालीसा जर असेल तर तो आता लोक म्हणतात की बाबा आता आम्ही हा काय करायचा, म्हणजे हिंदी तर हिंदीमध्ये नाहीये, तो अवधीमध्ये आहे, लक्षात घ्या. तर हनुमान चालीसा तिकडे कर्नाटकमध्ये जरी म्हटला तरी तो अवधीमध्ये म्हटला जातो आणि अमेरिकेमध्ये जरी म्हटला तरी तो अवधीमध्ये म्हटला जातो. तशाच पद्धतीने सद्गुरूंनी निर्माण केलेला हा जो उपासना यज्ञ आहे तो ज्या भाषेमध्ये आहे त्या भाषेमध्येच आपल्याला तो घ्यायचा आहे. त्याचं कारण त्याचं वस्तू सामर्थ्य. मगाशीच नामधारक आपला मिलन घरत यांनी सांगितलं, कारण या उपासना यज्ञामध्ये अगदी नामघोषापासून आपण सुरुवात करतो, नाम मौन्य त्याची सांगता करतो. म्हणजे हरिपाठ जो आहे किंवा ज्या अर्थापासून सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये हरिनामाशिवाय दुसरं काय नाहीये. त्याच्यामुळे जे कोण करतील मग ते जगाच्या पाठीवरती कुठल्याही धर्माचे, जातीचे, पंथाचे असो, कारण हरिनामाची महती जगातील सर्व धर्मातील सर्व संतांनी एकमुखाने गायली असल्या कारणाने याचा जो एकंदरीत जो फायदा जो आहे तो सगळ्यांना सारखा त्याला आहे. तर त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. किंबहुना आता या ठिकाणी बघा आमचा अंश सुमरा या ठिकाणी आलेला आहे, त्याच्याकडे तो हिंदी भाषिक आहे, पण मध्यंतरी जेव्हा महाबळेश्वरचा दौरा आपण करून आलो विद्यार्थी मार्गदर्शन अभियानाचा, तदनंतर त्याच्या घरी आपण उपासना यज्ञ त्या ठिकाणी केला. तो यज्ञ झाल्याच्या नंतर तो म्हणतो, त्याचे पालक वगैरे म्हणाले की बुवा हा उपासना यज्ञ तुम्ही जेव्हा केव्हा करायचा तेव्हा या ठिकाणी येऊन करा. सांगायचं तात्पर्य काय, आणि आता अंशचा विषय आला म्हणून त्याचं कौतुक करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण अंशने त्यावेळेला जेव्हा दौऱ्याला आला तेव्हा ती परीक्षा दिली होती त्यांनी, जी ऑल इंडिया परीक्षा आहे आपली हॉटेल मॅनेजमेंटची, तर त्या प्रतिष्ठित अशा मुंबईच्या दादर केटरिंग कॉलेज ज्याला आपण म्हणतो हॉटेल मॅनेजमेंटचं जे इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट जे प्रतिष्ठित असं आहे त्याच्यामध्ये तो तीस हजार मुलापैकी नऊशे आठशे नंबर त्याला मिळाले आणि त्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. ऑफकोर्स बारावीमध्ये सीबीएसई बोर्डला त्यांनी तिकडेच असताना नव्वद टक्के मार्क, हे आपण सगळं ऐकलं. सांगायचं तात्पर्य काय की ह्या सगळ्या गोष्टी पुण्याई ही सगळ्यांनाच आवश्यक आहे, हा एक या मुद्दा आहे. आणि अंश आला म्हणून मला I will take the liberty from Abhi to also appreciate की अंश सोबत असणारे इतर त्याचे जे कलिग्स, म्हणजे विशेषतः या ठिकाणी यवी परमार, इथे आमचा काय तो कुश पानखानिया, नंतर आमचा सावंत या ठिकाणी संचित आहे, आणि ही जी मंडळी, ही मुलं त्या म्हणजे I will take this opportunity की त्यांचं कौतुक करण्यासाठी की महाबळेश्वर महाबळेश्वरच्या दौऱ्याला अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा या मुलाने आपला जो जीवनविद्या मिशनचं जे कार्य आपल्या अभियानाच्या माध्यमातून करतो तिथे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत दोन दोन दिवस आंघोळ न करता सुद्धा त्यांनी तिथे जे सहकार्य केलं आणि ते जे सहन केलं त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी कौतुक करूया. योगायोगात आलं म्हणून आपलं या ठिकाणी याचा उल्लेख केला असो. तर सांगायचं तात्पर्य काय की आपण या ठिकाणी जे जमण्याचं कारण असं की हे जे विचारांची देवाणघेवाण व्हावी. बऱ्याच वेळेला आम्ही हे का संपल्यानंतर आपल्या अभियानाची या ठिकाणी छोटेखानी मीटिंग पण घेत अस-, घेत असतो. त्याचं कारण असं, कारण काय आहे, आपल्याला असं भेटता वगैरे येत नाही, बरीचशी आपली मंडळी लांब लांब असतात, चार दौरे चार दौऱ्याला भेटतो, मध्ये असं असं जेव्हा भेटतो तेव्हाच आपल्याला हे जे मेसेजेस आहेत ते आपल्याला एकमेकाला देता येतात, हितगुज साधता येतं. कारण काय हे जेव्हा कार्य जरी वर्षातून चार पाच सहा दौरे जरी असले तर वर्षभर हे कार्य आपलं जे आहे हे चालू असतं. तर त्याबद्दल सद्गुरूंनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की बाबा म्हणजे कोणाचा दाखला या ठिकाणी घेऊया, सावरकरांचा. तर सावरकर सद्गुरू म्हणतात मी सावरकरांचा फॅन होतो, आणि सावरकरांचा दाखला असा आहे की ते म्हणतात काय म्हणतात की मंदपणा हा क्रांतीला विषा समान आहे. मंदपणा कार्याच्या बाबतीत, लक्षात आलं? कारण का क्रांती करायची असेल तर सातत्याने काय ना काय ऍक्टिव्हिटी चालू राहिली पाहिजे, भेटलं पाहिजे, कळलं की नाही? आणि याच्यासाठी हा जो भाग जो आहे हाही आपण याच्यातून साध्य करत असतो, जेणेकरून आपला जे कार्य जे आहे हे कार्य आपल्याला करता यावं. कारण बघा क्रांती, हा कारण क्रांती म्हटल्याच्या नंतर ती सशस्त्र क्रांती, मग परत कोणतरी एखादा चेरी पिकिंग करेल म्हणता बाबा ही कुठली क्रांती, सशस्त्र क्रांती. तर सद्गुरू म्हणतात त्या क्रांत्या सगळ्या भ्रांत्या ठरल्या, तेव्हा ती आवश्यक होती आणि त्या क्रांतीची जी आवश्यकता होती आता विषय आला म्हणून तर त्याची त्यांनी सांगता सावरकरांनी एकोणीसशे साधारण चौपन्न साली जे अभिनव भारत हे सशस्त्र क्रांतीचं जे काय त्यांनी निर्माण केलं होतं त्याचा त्यांनी विलय केलेला आहे. आणि हा विलय करण्यासाठी त्याचा जे अध्यक्ष अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं, तो म्हणता हे कशाला सांगता, कारण याचा संबंध सद्गुरूंशी आहे. त्याचं जे अध्यक्षपद भूषवलं ते होते सेनापती बापट, आणि सेनापती बापट सद्गुरूंचं प्रवचन ऐकत होते, लक्षात घ्या, कळलं की नाही? म्हणजे हा एक संदर्भ या ठिकाणी आला असो. तर सद्गुरूंना अभिप्रेत म्हणतात The aim and objective of Jeevan Vidya Mission is not less than total revolution, म्हणजे क्रांती. आणि ही क्रांती ही वैचारिक क्रांती आहे हे लक्षात घ्या. आणि याच हेतूने आपण जरी आजचा हा जो समारंभ जरी आपण म्हणतो की गृहप्रवेश, गृहशांती हा तर आहेच, वादच नाही त्याबद्दल, पण त्याला जोडून हे जे कार्याचा जो एक भाग आहे हा आपण सातत्याने इथे लक्षात ठेवला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण हे करत असतो. आता आपलं पाटील.